तर हॅलो भावांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता उठला बघा, वाजलेत किती असेल, पाच एकोणचाळीस झालेत. आणि आज हा रविवारचा, आपला रविवारचा भाडा फिक्स असतो ना, रविवारची बैठक. तर रात्री लेट आलो, बाहेर गेलो, रात्री यायला मला वाजलं सव्वा अकरा. त्याच्यामुळे गाडीला का धुवायला भेटला नाही, पाणी बी मारायला. त्याच्यामुळे आता उठून, कारण सहा वाजता मला जायचं असतं, त्याच्यामुळं आता उठलं साडेपाचला उठलं, डायरेक्ट पाण्याच्या बादल्या बिलड्या आणल्या बाहेर. आता धुवायला चालू करतो, धुवून थोडीशी उठून जरा गाडी ओकेमध्ये पाहिजे. मला गाडी ओके असेल तरच सर्व ओके असतं आपलं. त्याच्यानंतर गाडी वगैरे धुवूया आणि नंतर बैठकीला जायचं आपल्याला. बैठकीच्या बायकांना घेऊन नंतर हॉलला जायचं, नंतर दुपारी श्रीवर्धनला जायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला समजेल. हे दोघंजण पण उठलेत माझ्यासोबत, ते सोबतच असतात, गाडी बीडी धुवायला काही विषय नाही. तर चला, तरी खरं तर बघून घ्या किती वाजलेत. आता पाच चाळीस चालायला वाजलं, परत झोपलेलो बारा वाजता. गाडीसाठी म्हणून करायला लागतं, काय विषय नाही. चला करूया साफसफाई आणि जाऊया. नमस्कार पब्लिक, आता आपण निघाला आहे बघा. गाडीची पूजा बिजा केली, अगरबत्ती वगैरे लावली, फुला बिला ठेवली आणि झाली घाय. तर आता जाऊया बैठकीच्या दिशेने. रानवली पहिला बलदानंतर रानवली. तर चला झालो इथं रानवली. हा पूल रानवलीच्या लोकांना माहिती असतात. हो ना, पाऊस आज पण लफडा करणार बहुतेक. व्ह्यू बघा, हो नादच कसा व्ह्यू आहे इकडे बघा, ह्या बघा बसल्यात. तर चला आता इथून ह्यांना घेऊन डायरेक्ट शिपळे, वाईट टू शिपोले बैठकीचा हॉल. समोर व्ह्यू बघा, नादच. जायला टावर काय चालू होत नाही भावांनो. व्ह्यू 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 म्हणजे व्ह्यू भावांनो कसा नाद दिसतोय, एक नंबर. रस्त्याचा काय विषय घेऊन का, काल गेलेलो पलीकडे टॉप रस्ता भावांनो, श्रीवर्धन रायगड जिल्ह्यात. आपल्याकडे काय विषय कळना भावांनो. चला सगळं संपलंय आता. काय होतंय नंतर, काय होतंय पुढं, काय होतंय चल माहित नाही. असो, सत्ताधारी पक्ष, पक्षापेक्षा काय नाही भावांनो, पैसा बस, पैशावर गेम आहे सगळा. चला रानवलीला उतरूया, उतार आणि जाऊया, घेऊया आणि शिपळे बंदरा. चला इकडे येताना सावकाश या बाबा, सावकाश. चला आता आलो इकडे खाली गुडेघरच्या रस्त्याला. आईला आमचा रस्ता तर काय भावानं खराब. काल गेलो तिकडे तर एक नंबर रस्ता होता, बारकाचा गाव तरी पण रस्ता एक नंबर. इकडे कुठेतरी वाघ असतात, इथं इथं या इकडे असतं. असं मला दिसला नाही पण दिसलं बऱ्याच जणांना. कोण रात्रीच येईल त्यांनी बघा, दिसला तर दिसला. तिकडे काल इथे गेलो भावानं आडीला पलीकडं श्रीवर्धनला, तिकडे एक नंबर रस्ता भावानं, गावातनं रस्ता आणि डबल लेन हायवे होता, एक नंबर रस्ता होता. आमच्याकडे बघा हा मेन रोड आहे तरी पण रस्ता बघा, कधी मोठी गाडी उलटी होऊन समाधान नाही इकडे. तर येताना सांभाळून या. एवढ्या भागात वाघ पण दिसेल, सांगू शकत नाही रात्रीचा, तर जरा सतर्क राहा. चला आता जाऊया गुडेघरातून वरती जाऊन खाली उमरोली फाटा, नंतर शिपळे बंदर, नंतर दुपारून परत श्रीवर्धनला जायचं आहे. तिकडचं बघू कसं काय होतंय. श्रीवर्धनची पब्लिक भावना लय नादच, फुल सपोर्ट विषय नाही. इंस्टावर, फेसबुकवर, यूट्यूबवर. उसकी मा सूर्य बघा, पाऊस भावना आज पण येईल. पण डिसेंबरपर्यंत सांगितलं ना, तर कधीपर्यंत पडतोय काय माहीत ना. चला तर भावांनो पोहोचलो इथं हॉलजवळ. बघू शकता गाड्या बिड्या लागल्यात. विनीत शेठ, हे बघा साहेब, साहेब आहेत साहेब, साहेबांच्या ड्युटी वेगळी आहे.
आईचा लाडका जीवन आलेला आहे इथं.
चला उतरा.
मी वाट बघतो मगाचपासून तुझी.
सूरज जगताप भावांनो बघू शकता मंडणगडचा इकोवाला.
तर लवकर खाली कर, चल इथं चहा पिऊ तरी. रोज चहा प्यायला
हे बघा भावांनो पब्लिक आले सगळी.
आज
तर पब्लिक या आता नाश्ता करायला डायरेक्ट भावांनो बैठकीच्या इकडून होतो. शेड भेटले, शेड बोलतात इकडे या. घरी आलो मग नाश्ता बिष्टा केला. शेठचा घर ओके मध्ये गाडी बाहेर, ती बघा गाडी. मी तिकडेच लावून आलो गाडी. आता नाश्ता बिष्टा करूया आणि परत बघूया टाईम किती वाजलेत आता, सात पंचावन्न. नंतर थोड्या वेळात जाऊ आपण. तर या नाश्ता करायला. नो आता आलो इकडं सूरज शेठ आहेत भावांनो, मंडणगड इकोला आपली आयडिया आहे इन्स्टाला, तर फॉलो बिलो करा बघा, जरा लाईक कमेंट शेअर करा. व्हिडिओ कशा वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा. इथे शेठ लोक बसलेत तर बघा हा खजाना मोबाईल बघा इकडे पैसा शेठ लोक भावांनो, विषय नाही. चला जाऊया आता. वाजलं किती बघा, साडे नऊ वाजले, नऊ वाजलेत अजून हाय अर्धा पाऊण तास, थोडा वेळात निघू आणि तिथं जाऊया, ते पण येणार आहेत. तर चला आता आलो वरती. बघा भावांच्या घर आपल्या वरच्या वरच्या मजल्यावर आलोय. विषय थेट. तर इकडे बघा भावना लय वाट लागले, काय सांगायचं. पावसान बघा पूर्ण भाताची वाट लावून हा सगळा गेलाय. आता काय करणार, आता इकडे आपल्याकडे कोण लक्ष थोडी देणार आहे असा. सध्याची यांची परिस्थिती बघता कार्यकर्त्यांची तर काय वाटत नाही. जाऊ दे आता, काय देवाने असं करतोय तर काय करणार काय आता भावानं, काय विषय नाही. तर हा याच्यातनं मार्ग काढायचा हळूहळू, काय होत नाही, प्रयत्न करत राहायचा. मग आता ह्याचं काय करायचं बघा तुम्ही. पूर्ण भावना हा सगळा भात गेलाय बघा इकडं. हा तर भावना व्हाईट दिसतो तर पूर्णच खराब झालाय, त्याचा काय उपयोगच नाही आपल्याला आता. हा जेवढा हाय तेवढा फुल फुल पाऊस पडतो भावना इकडं फुल. आता बघा आता ऊन पडलाय फुल, आता दहा मिनिटात कधी पाऊस येईल सांगू शकत नाही. तर जाऊ दे आता, काय होत राहतं करत राहायचा. तर चला जाऊया आता, बघूया इथून कसं कसं काय होते. परत दुपारी जायचं पलीकडे आपल्याला श्रीवर्धनला. तर तर मित्रांनो बघा काकीने काकीने आपल्याला आता हे दिलेलं आहे भुर्जी भाकरी. काय विषय नाही. घरी आलेलो, शेट पण जेवतायत. शेट अंडाचा पोला आणि बघा हे दोन सोबत भावना पाहिजे. जिथं जाण तिथं आपला मित्रपरिवार सोबत आहेत. माणसं नसली तरी चालतील भावना आपल्याला, पण हे कुत्री गुरं पाहिजेच. तर या जातो. वाजले किती बघा, आता साडेनऊ वाजलं बहुतेक. दहा पंधरा मिनटात तिथं जाऊ, काय विषय नाही. तर नाश्ता करतो आणि जातो. भावना माणसं अशी पाहिजेच आणि आपल्याला भेटतात, नशीब आपलं चांगलं आहे. तर चला. तर पब्लिक इथं बघा, हा भावना शिपोळचा रोड आहे. इकडून शिपोळ्यात होतो बानकोट आणि इकडून होतो मंडणगड. मंडणगडात जाताना ही आपली शिपोळची शाळा बघा गावची. ही शिपोळ गावची शाळा आहे वरची मराठी शाळा, आणि हा गावात जातो रस्ता शिपोळच्या. तर इकडून येताना आपल्या स्वप्नीला त्यांना नवीन हॉटेल ओपन केलं आहे वडापावचा. तर कोण येणार असतील ह्या रोडनी तर नक्की आस्वाद आस्वाद घ्या. आज आत्ताच ओपनिंग चालू आहे यांची. तर बघा भावांनो, प्रॉपर प्रॉपर ओपनिंग वगैरे चालू आहे. काय विषय नाही, पोलीस वगैरे सगळे आहेत आपल्याला आता ओपनिंगला. तर कोणी येणार असेल तर नक्की इकडे व्हिजिट करा, वडापाव वगैरे टेस्ट करून बघा. काय विषय नाही, एक नंबर. हे फक्त शिपोळची शाळा, शिपोळचं गाव आणि इथं वडापावचा शॉप. ओके चला, धन्यवाद. तर बैठक भावना सुटल्या, आता निघूया इकडून. शेट बघा आज बोलेरो घेऊन आलेत. काय विषय नाही, चला निघूया. झाली गाडी बिडी भरून आता व्ह्यू व्ह्यू. चला जायचं आपल्याला श्रीवर्धनला. भावांनो पोचले आता दुसरीकडून, घरून गावातून जाऊन जेटीवाला आता. तर लाईन आहे, काय समजत नाही आज काय संडे म्हणून असेल बहुतेक, काय समजत नाही विषय. ठीक आहे चालेल, आलो आता इथं. तर बघूया जेटी किती वाजता येते. इथून बाराची असेल बहुतेक. वाजले तर आता चाली एकच चप्पल आहे. ठीक आहे, चप्पल गेल्या माझ्या, तर बघू चला. त्र्याण्णव आले जेटी. ही बघा जेटी. आता इथून जाऊया पलीकडे जायचा तिकडं श्रीवर्धन. तुम्हाला माहिती असेल श्रीवर्धन रानवल बिनवल करत जाऊ. आता रानवलची पब्लिक हा आपली बऱ्यापैकी ओळखीची आहेत बरेच. तर चला जाऊया. व्ह्यू बघा समुद्रातून पलीकडं इकडून तिकडं. चला तर बघूया इथून जेटी टाकायची गाडी. आणि जेटी टाकून एकशे ऐंशी रुपये देऊन तिकडं पलीकडं. चला तर भावांनो बघा हा तिकीट असतो असा. तर एकशे ऐंशी रुपये गाडी आणि एक प्लस पर्सन, म्हणजे पर पर्सन वीस रुपये असतात आणि गाडीचे एकशे ऐंशी रुपये. तर आता गाडीवर डिपेंड आहे कोणती कुठली गाडी आहे. इकोचे एकशे ऐंशी रुपये घेतात. तर तिकीट वगैरे काढूनच आतमध्ये जा, उगा लपडा नको. तर चला भावांनो बघा आता इथून इथं आपली गाडी लावली आहे, तर इथून निघायला जेटी सुटली आता. हा तर भावांनो बऱ्याच गाड्या जातात, काय विषय नाही इकडं गाड्यांचा. ए ए ए हा बघा, जा उडी टाक परत परत जाऊ दे बाहेर. तर चला इथून निघूया. तर जेटी भरलाय आता इथून इथून निघाल जेटी आणि जाणार बाग मांडल्याला. तर भावांनो आता आलोय वरती इकडं. भावांनो हा इकडून येताना बाग मांडला कोण मांडला करताना हा रस्ता सरळ लागतो, पण पुढे येऊन थोडा थोडा खड्डा आहे मध्ये मध्ये, तर दिसण्यात येत नाही तेवढं जरा बघा, कारण नवीन लोक येताना झापझूप झापझूप येतात. ते बघ गाडी बघा समोर कसं स्लो झाली ऑटोमॅटिक. भावांनो खड्डा आहे थोडं थोडं, काय विषय ना. इकडे ह्या दोघांचा काय चाललंय बघा.
शेवटीला पिरे आहे, काय विषय नाही. लाडाची लेक असे. तर चला जाऊया आता वर. अं, इथून राईट मारायचा, लेफ्ट साईडला हरेश्वर जातो रस्ता, तर माहिती असेल कोणाला माहीत नाही आणि बघा हे बघा असं भावानं खड्डा आहेत मध्येच, तर काम केलेलं आहे बहुतेक. तर अं, चला जाऊया. आणि भावानं हे बघा, नको तिथं ओव्हरटेक मारा जाऊ नका, हे रस्ता कमी आहे आधीच, दादा कोणाचं ओव्हरटेक मारते, नको तिथं ओव्हरटेक करूच नका, कारण रस्ताच नाही तर ओव्हरटेक करून काय भेटणार तुम्हाला, का तुमचीच गाडी पलटी होणार आहे. आता पुढे जाऊन मेन रोड लागणारच आहे असं आहे तसं, तो ओव्हरटेक करण्याच्या झंझटी पडूच नका अशा रस्त्याला. तर चला तो बघा समोर ना आली गाडी, भाऊ जाते ओव्हरटेक करायला, काय होणार आता. हा लेफ्ट साईडला म्हणून रस्ता होता हरेश्वर मार्गे जातो तिकडे, आणि आता श्रीवर्धन सरळ जायचं. तर चला तर भावांनो आलो रानवलीत. रानवलीची ग्रामपंचायत, म्हणून रानवलीतलं लय पोर आपले सपोर्टर आहेत भावानो, विषय ना. तर बघा कोण कुठचा घर काय घर वगैरे काय माहीत नाही, पण भाव आहेत आपलं रानवलीचं पण बरंच आहेत, काय विषय नाही. सपोर्ट भारी वाटतं भावानं, पोरं आहेत बरीच इंस्टावर. तर चला रानवलीत भावानं इथून वर जायचं मी मुं-, जर मला मुंबई वगैरे जायचं असतं मी इथून जातो, जेव्हा गाडीतले माणसं कमी असतात तेव्हाच, कारण उभा चढ आहे सतीची वाडी वगैरे ते वरती करत डायरेक्ट आपण त्या बॉक्साईडचा जो स्टॉक यार्ड आहे तिकडं डायरेक्ट गाडी बाहेर पडतो. भावानं काय विषय नाही, इकडून एकदा जाऊन बघा, पण जर गाडीत माणसं कमी असेल तरच जा, आणि भरलेली गाडी वर चढत नाही, सिंगल रोड आणि उभा चढ आहे, तर जरा आरामात जा. आता जर भावना रविवार आहे संडे, त्याच्यामुळे गाड्या इकडे फुल गाड्या आहेत रस्त्याला, काय विषय नाही. तर चला जाऊया आता पोचू श्रीवर्धनला, बघूया. तर भावांनो पोचला आता इथं श्रीवर्धनच्या प्रवेशद्वाराजवळ. तर कसलं तिकीट घेतात काय घेतात काय माहिती नाही, मला वाटतं बाहेरच्या गाड्यांचे घेतात. तर बघूया आपल्याला काय बोलतायत, तर आपली तर गाडी इकडचीच आहे. तर चला बघूया कसं काय होतंय आतमध्ये जाऊन. पब्लिक आलो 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 श्रीवर्धन आई सोमजाई देवीचं मंदिर लेफ्ट साईडला आहे, बघू शकता. तर पाया वगैरे पडून आता निघालो बाहेर, कारण पब्लिक आपली बाहेर सोडायचे, इथं एक माणसं सोडायचे होते म्हणून आतमध्ये आलेलो, आता निघालो बाहेर. हा बघा श्रीवर्धनचा व्ह्यू व्ह्यू व्ह्यू, फिरवायला पण जागा नाही बाबा, कुठं कुठं गेला. तर चला कसा वाटतंय व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि मला कमेंट करून सांगा भावानो. ढंटक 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 लागली ट्रा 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 ट्राफिक, काय विषय नाही. चला तर बघा आता आलो इथे केक शॉपला, आपल्या सूरज भाऊचे वन के कंप्लीट झालेत इन्स्टावर, त्यासाठी आलेलो श्रीवर्धनला आलो तर बोललो इथं दादाकडे केक होते चांगले, तर बोललो केक घेतो, कारण सेलिब्रेशन करायचं बोलतायत, तर बोललो काय हरकत नाही. पाऊस भावानं जाम इकडे बघ, गाडी लावली इथं श्रीवर्धनला पाऊस जाम आला, काय सांगू काय कळत नाही पावसाला. केक बघा भावानं, एक केक श्रीवर्धनला आतमध्ये शिरताना आहे ते बस स्टँड आहे, बस स्टँडच्या लेफ्ट साईडला केकचा शॉप आहे भावाचा आपल्या. तर इथं कोणी पण येतं केक घेऊन घ्या घ्या बघू शकता. तर चला पाऊस तर जाम आहे, आता इथून घेऊया आणि निघूया, आपल्याला घरी जायचं आहे. आता वाजलं सव्वा दोन, आता आपल्याला सव्वा द- अडीचची काही जेटी भेटणार नाही, अजून एक तास आहे, म्हणजे आपल्याला साडेतीनची जेटी भेटेल. साडेतीनची जेटी पकडूया आणि घरी जाऊया. चला आता निघाला इथून श्रीवर्धनला निघाला बाबा. मोकार पाऊस, पाऊस जाम आहे बाबा. इकडे काय विषय कळलं ना, एवढा पाऊस पडतोय की काय बाबा हिसाबाच्या बाहेर. आता कुठला महिना चालू आहे, नोव्हेंबर डिसेंबर चालू, नोव्हेंबर चालू झाला बाबांनो, तरी पण अजून पाऊस पडतोय. काय होणार, कसा व्हायचा, काय बोलणार आता. तुम्हाला व्हिडिओ चालू केला तसा पाऊस कमी झाला का काय? नाही नाही, हाय पाऊस चालू आहे, वायफाय फिरतायत. तर बघा पाऊस कसा पडतोय. हा बघा साईडला चिखल बघा. आता महिना कुठला चालू आहे, इथे लोकांची भाता बिता कुसली, काय कसा चालायचा. चला जाऊया आता, पोचू जेटीवर थोड्या वेळात. संध्याकाळी सेलिब्रेशन करायचं, सेलिब्रेशन. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हॅलो पब्लिक, आलोय परत आता एंड करायचा व्हिडिओचा. तर भावांनो आलोय बघा आपली प्रिन्सेस सूरज भाऊ आलं. चला वन केचं सेलिब्रेशन करा, सेलिब्रेशन ती गँगला घेऊन. भाऊ बोलतो पोरांना घे, पोरा इम्पॉर्टंट आहात, पोरं सगळीकडे पाहिजेच. तर चला वरती आलं डायरेक्ट. तर आता जाऊया. गाडी बघा नादच, कसा विषय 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 खोल नाद. चला तर जाऊया आता वरती, आपल्या गावात आलोय, किल्ल्यावर आलो ते पण. तर ठीक आहे चला करूया सेलिब्रेशन वगैरे, कसं होतंय बघूया पुढं. तर भावांनो शेण शेण कसा व्ह्यू आहे भावांनो, हे बघा आर्यन शेठ. तर चला बघूया आता कसं काय होतंय. वरती तर आलोय. तर भावांनो पब्लिक कशी आहे आपली, विषय नाद, सगळी पब्लिक आहे. तो आपलाच आहे. केक बीक आणला हो, काय विषय नाही, नादच. कॉपीराईट नाही ना पडणार गाण्याचा,
नाही पडणार, एवढा काय विषय नाही.
बेस आहे, काय विषय नाही. ए चल, चल, चल इकडे.
तुझा टेप बंद कर.
बंद कर, ए तो बंद कर जरा गाणं. कसा भावानो व्ह्यू नाद. चला सनशेड ओपन करा.
आता सध्या बंदच ठेव कार्यक्रम.
हा केक बिक बघून भावानो,
आवाज कमी कर.
हल्लाय का काय बघ पहिला काढून खोल.
असं लावायचं सरळ सात आठ गाड्या आणि व्यायामपेक्षा इथं भरायला
हे बघ भावानो, मंडणगडचा इकोवाला फॉलो करून घ्या, लवकरच होते दहा बारा हजार के. ओके प्रॉपर आहे. आता किती फोन केले ज्याला तू फोन एक उचलत नाही.
झोपलेलं मजबूत.
केक कुठला घेऊ काय घेऊ, मग किती फोन केलं.
तू फोन केला तो अरे मला आधीच नाही.
ओके डन, चला.
हे काय जाणवतंय आपल्याला.
तर पब्लिक चला सुरुवात झाली आता, कारण संध्याकाळ होते ना त्याच्यामुळं.
तर आज आपले काल आपले इंस्टाग्रामला वन के कंप्लीट झालेले आहेत. तर सर्वांचे मनापासून आभार. असंच सपोर्ट करत राहा. आपले लवकरात लवकर टेन के कंप्लीट करायचे आहेत. तर चला आपण सेलिब्रेशन करू. या हे या पोरांनो.
हे या सगळ्यांनी या. सुरी कुठे आहे?
दे सुरी दे.
चालू वाजव रे.
कापून काय
तू का चालू वाजव रे. हॅपी बर्थडे नाही रे, बर्थडे नाही. ओके चला गाडीला
पहिले आपल्या गाडीला दाखवतो थोडा थोडासा. आपण त्याला बाकीचा आपण केक खाऊया, भेटू नंतर. चला.
चला. तर पब्लिक व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर आता शेवट झाला इथेच. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग कसा होतोय काय होतंय ते बघायला भेटेल. उद्या कुठे गेलो तर व्हिडिओ करू, त्याचा काय विषय नाही. तर चला बाय बाय.
हे चला आता इथं कुठं.